तर नमस्कार मंडळी आणि मैत्रिणींनो, तर मस्त पावसाळा चालू आहे. आता मस्त म्हणल्यापेक्षा आता म्हणजे आता पेरण्या करायला वापसा नाही आपल्याला, पण काय करणार आता, जे निसर्ग म्हणजे पडतोय आपल्याला त्याच्यात खुशच राहावं लागेल. आता त्याला म्हणजे काही विलाजच नाही. तर मस्त बाहेर असा पाऊस चालू आहे आणि पावसात काहीतरी गरम गरम खायला पाहिजे माणसाला. आता कोणी भजी करून खातं, कोणी काय खातं, कोणी, पण मला आहे ना भजी पण आवडतात, पण मला आहे ना भुईमुगाच्या शेंगा खूप आवडत्या. आणि शेंगांचं पण सीझन चालू आहे. मस्त घुंगऱ्याच्या शेंगा त्या खूप गोड लागत्या बघा, दोन दाणे असत्या त्या आणि छोटी शेंगा असते. तर खूप गोड शेंगा आहे, मस्त आणले मी बाजारातून आणि आता मस्त भाजून घेत आहे मी. तर बघा तुम्हाला दाखवते भाजताना शेंगा. तर हे बघा मी मस्त अशा तव्यावर शेंगा भाजत आहे आणि मला सोमवार उपवास पण आहे. उपवास म्हणजे उपवास आहे म्हणून नाही खायला आवडत मला, अशाच शेंगा मला खूप आवडत्या खायला. आणि मस्त असं बाहेर पाऊस चालू आहे आमच्याकडं नाशिकला. गरमागरम या सर्वांनी शेंगा खायला. आता मी या भाजायला टाकल्या आहे. तर मैत्रिणींनो, ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे काय फक्त शेंगा नाही आहे. तर बघा मी ना मढीला गेले होते. तर मढीला आहे ना नगरला आलो आम्ही, येताना जाऊन आलो. मामाला एक फॅमिली भेटली, म्हणजे मुलगा, दोन मुलं आणि आई त्यांची. तर खूप म्हणजे ते मढीला गेले, त्याच्यानंतर मढीवरनं ते तिथंच वरती घाटाच्या वरती आपलं मच्छिंद्रनाथाचं हे वरती समाधी आहे. तर ते रिक्षा करून तिथं पण गेले चाळीस चाळीस रुपये देऊन. आणि आम्ही तर फक्त मढीलाच गेलो होतो, पण आम्हाला बसच लागत नव्हती. मग रात्री अकरा वाजता बस होती, आम्ही तिथं साडेसातपासून आलेलो होतो. ते पण होते आमच्यावर. मग ते म्हटले तुम्ही कोण कोण, म्हटलं आम्ही दोघंच आलो आहे. मग ते बोल, मग मी म्हटलं तुम्ही कोण कोण आले मावशी, तर म्हणे हे दोन मुलं माझे आणि मी आले. तर म्हटलं हां करा तुम्ही, कानिफनाथांचं खूप चांगलं आहे बुवा, खूप माणसाला म्हणजे अनुभव पण येतो. म्हटलं मग दादाचं लग्न झालं का, तर मग म्हणे हा बाई लग्न झालं, पण काय सांगू. तर म्हटलं काय झालं नेमकं मावशी, तर थोडा वेळ त्या थांबल्या, सांगत नव्हत्या. पण मग मी फोर्स केला, आता बराच वेळ बसलो होतो, म्हटलं नक्की सांगा ना काय झालं. तर त्या मावशी ना तर आधी सांगत नव्हत्या बरं का, मग नंतर लागल्या सांगायला. हे बघा इथं मागं तुम्हाला एक डांगर दिसतंय, मस्त मिस्टरांनी आणलं आहे डांगर आणि खूप लाल आहे बरं का. डांगराची भाजी मला पण खूप आवडते. आणि मग म्हटलं जाऊ द्या कसं सांगायचं, तर मग नंतर त्यांनी सांगितलं. बऱ्याच वेळेस आम्ही बसलो, बस लागायला. आणि बाई मोठ्या मुलाचं लग्न झालं होतं, पण सून काय राहत नाही.
तर मग मी म्हटलं, का बरं राहत नाही सून? तर म्हणे, मोठा मुलगा माझा सरकारी नोकरीला आहे, सिव्हिलमध्ये कामाला आहे त्यांचा मुलगा, सरकारीचे सिव्हिल ना हॉस्पिटल मोठं नाशिकचं. तर त्याला एवढा एवढा पगार आहे आणि काहीच कमी नाही, स्वतःचा फ्लॅट आहे म्हणे मग आमचा. आणि सून आम्ही केली म्हणे, ती गरिबाची केली म्हणे. तर आम्हाला वाटलं जाऊ द्या, लई मोठ्याची करायची तर गरिबाची करावा. तर ती म्हणजे कोणतीही केली तर खाईल बुवा, व्यवस्थित राहील. पण त्यांचं म्हटलं लई मोठ्याची केली तर मोठ्याचे तर म्हणजे आईवडिलांची तिच्या चांगलं राहील, त्याच्यापेक्षा गरिबाची केली तर तिला काही तिकडं काही कमी म्हणजे काही मिळालं नसल का, काही कमी कमतरता भासली असन आईवडिलांच्या घरी, गरिबी असल तिच्या घरी, तर कपडा लत्ता हे काही कमी आप आपण आपल्या मुलीसारखं तिला सांभाळू, म्हणून गरिबाची सून केली त्यांनी. तर त्या मावशी म्हणे लग्न झालं आली तर उठत नव्हती म्हणे, नऊ नऊ वाजेपर्यंत उठत नव्हती, तरी पण आम्ही काय बोलत नव्हतो म्हणे तिला. ती उठस मी पाणी वगैरे भरून घ्यायचे म्हणे आणि दुपारी डब म्हणजे डबा पण करून द्यायचे म्हणे मुलाचा. आणि हाय माझा म्हणलं, हाय मुलगा कोणी म्हणे, आता म्हटलं हा तर हा लग्नाला आला आहे तुमचा, तर म्हणे हो. तर हा पण लग्नाला आला म्हणे, पण आता याला कोणी बायको देईना म्हणे, कारण लोकांचं म्हणणं झालं का एकच सून तुमच्याकडं तुम्ही वागवत नाही आहे, तर दुसरी सून कसं काय तुम्ही टिकवाल, म्हणजे लोकांचा कसा गैरसमज होऊन जातो बघा. तर म्हणजे त्यांनी एवढं त्या सुनासाठी एवढं केलं, स्वयंपाक करत नाही तर नको करू बाई, जशी राहशील तशी राहशील. तर म्हणे अजिबात ऐकत नाही म्हणे. आणि माझा मुलगा पण आणि मी पण म्हणे काहीच बोलत नाही म्हणे, आम्ही तिला काहीच बोलत नाही म्हणे. तर आम्ही काहीच बोलत नाही म्हणे तिला, एका शब्दानं पण तिला दुखवीत नाही म्हणे, का नको बुवा जाऊ द्या, आपण आणली लोकाची लेक करून. पण म्हणे सारखी तिच्या आईचे सारखे फोन म्हणे, सारखे फोन. तिकडनं ती शिकवायची, तू काही काम करू नको, काही करू नको. आणि तिचं म्हणणं फक्त तुम्ही मला फिरायला घेऊन जा आणि फिरून आले का जेवण करणार आणि झोपून घेणार, काहीच करणार नाही. फिरायला बी जायचं तेवढ्यापुरतंच ती तिच्या नवऱ्याबरोबर बोलायची. घरी आल्यानंतर नवऱ्याबरोबर बोलायचं नाही, नवऱ्याचे कपडे धुवायचे नाही, त्याला तांब्या भरून पाणी द्यायचं नाही, किंवा सासूचं तर बाजूलाच राहिलं करायचं दिराचं, पण नवऱ्याचं पण काही करीत नव्हती.
मग आता तिची सासू म्हणजे सासू म्हणे आता हे असं केवर चालायचं. तर तिच्या आईला बोलली बा एक दिवस, तर अशी अशी करते म्हणे. आता सांगणारच ना हो, थोडंफार असं झाल्यावर सांगणारच माणूस, असं असं करते बुवा, काय प्रॉब्लेम आहे तिला विचारा. तिच्या आईनं लगेच त्याचा अर्थच गैरअर्थ घेतला आणि पोरीला लगेच घेऊन गेली. आणि बघा तीच पोरगी इथं काहीच काम करीत नव्हती. आणि मग असेच चार लोकं गेले विचारायला तिथं, तर गेले तर तिची आई बचत गटाची अध्यक्ष आहे. तर तिची आई ना निघून गेली. तर ते चार लोकं गेले, त्यांनी बघितलं ही पोरगी स्वयंपाक, धुणं, भांडे सगळं काम तिथं करीत होती, सगळं काम. मग सांगा इथं काय झालं तिला करायला, हं? इथं करायला झालं काय? आणि आईनं तिला समजून सांगायला पाहिजे ना, तू असं नको करू का तुझं सासर आहे, तुझं माहेरी दिवस नाही जाणार. पण नाही, तिच्या आईनं तिला प्रोत्साहन दिलं. तर त्यांनी सांगितलं आम्हाला डिवोर्स पाहिजे, फारकत पाहिजे. शेवट त्यांनी फारकतच घेतली. पण माझा हा व्हिडिओ बनवायचं कारण एकच आहे, आज तिच्यामुळं त्या लहान्या भावाला मुलगी भेटा नाही, कोणी मुलगी देत नाही. त्या मावशी अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी आलं का म्हणे, ताई तू माझ्या मुलीसारखी आहे, तुला मी सांगते, पण या पोराला कोणी बायको देईना म्हणे. तर अक्षरशः मला रात्रभर झोप येईना म्हणे, रात्रभर. म्हणजे असं झालं ना, मोठ्या भावामुळं लहान्या भावाचं लग्न होई नाही सांगा. आणि आता तिची फारकत देऊन गेली, आता लहान्याला भेटाना. आता मोठ सा तेव्हा आता बिना लग्नाचा आहे तो, लग्नाचा आहे, सरकारी नोकरी त्याला. पण लोक विचारते ना, ती का राहिली नाही, ती का राहिली नाही. एवढे म्हणे मला प्रश्नाला उत्तरं द्यावं लागा त्या, अक्षरशः रात्रभर झोप नाही म्हणे. एवढं स्वतःचं घर ते सगळं घेऊन ठेवलं, तिला काहीच कमी नाही, पगार पाणी एवढा म्हणे, जिथं म्हणलं तिथं तिला घेऊन जायचं, हे करायचं, पण तरी ती राहिली नाही म्हणे. हे कशामुळं? तिच्या आईनं तिला प्रोत्साहन दिलं म्हणे जास्त. आई तिकडून शिकवायची तसंच ती इकडं करायची. आई म्हणली हे करू नको का ते करू नको, ते करू नको, ते नवरा सोडून दे, दिला सोडून. थोडंसं सांगायला गेले, सांगा तिच्या आई आईच्या इथं दिवस जातील का? त्याच्यामुळं कोणत्याही आईनं असं करू नका, आपल्या मुलीला प्रोत्साहन देऊ नका. जिथं चुकत असेल ना तिला सांगा तुम्ही. जो जे सासरी आहे ना, सासरी जो आपला मान ठेवतो ना, तुम्ही त्याचा शंभर वेळेस आदर करा. सासरीचे लोक घरातले सगळे आपले जे मान ठेवताना शंभर वेळेस तुम्ही त्याचा आदर करा. पण जे आपला मान ठेवत नाही ना, तर तुम्ही त्याला आरेले कारा आर आरेला कारज कार्य जरूर करा. पण असं कुठं पण वाऱ्याला लाथा मारून नाही. आपल्याला एवढं जीव लावताय, एवढं हे करताय, तुम्ही असं करू नका. आणि तुम्ही मुलींना माझं एवढं सांगणं आहे, आई असो का कोणी असो, ऐकावे जगाचे करावे मनाचे. आपल्याला जर माहीत आहे ना आपल्या घरात आपण एवढं सुखात आहे, तर तुम्ही आईचंसुद्धा ऐकू नका. कारण मला पण एक मुलगी आहे, मी कधी माझ्या मुलीला असं शिकवतच नाही आणि शिकवणार पण नाही.
कारण हे असं कोणत्याच आईनं करू नका. पण मोठ्या भावामुळं लहान्या भावाचं पण लग्न होईना. तो लहान भाऊ त्या आईला खूप बोलतो. आता माझं लग्न कधी करायचं, माझं लग्न कधी करायचं, सारखं असं बोलतो आहे. काय करायचं त्या आईनं सांगा. मला एवढं सांगायचं आहे, मुलींना तुम्ही पण सासरी गेल्यावर चांगलं वागा. आयांना ते सांगायचं आहे, तुम्ही मुलींना प्रोत्साहन द्या, पण वाईट असेल तर त्याचं प्रोत्साहन देऊ नका. चुकीची वागत असेल तर प्रोत्साहन देऊ नका. चांगलं शिकवा. मुलीचा संसार पण झाला पाहिजे. आपल्या घरी ठेवून तिचं काही होणार नाही. शेवट नवरा हा नवरा इथून आली तर दुसऱ्याकडं पण करून द्यायचं आहे. तिला काय आपण आपल्या इथं आयुष्यभर ठेवू शकत नाही आणि ठेवायचं पण नाही. एवढंच माझं सांगणं या व्हिडिओतून का मोठ्या भावामुळं म्हणजे भावजाईमुळं भावामुळं लहान्या भावाचं लग्न होत नाही. चला, माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटला ते मला नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओत. आणि शेंगा राहिले ना आपल्या, शेंगा शेंगा दाखवते तुम्हाला. व्हिडिओ खूप मोठा झाला आहे बरं का. मस्त शेंगा भाजल्या आहे आणि हे बघा, खूप मस्त लागत आहे. मस्त गरम गरम शेंगा आहे. हे सर्वांनी खायला. हे बघा, खूप भारी लागते गरम गरम शेंगा. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओत.